फलक लागले ते त्यावरून देखील भुजबळांनी निशाणा साधलेला आहे. त्यांनी एक पत्रक दाखवलं, कायदा देखील सांगितलेला आहे की अशी कोणालाही गावबंदी करता येत नाही आणि जर असं केलं तर एक महिना सजा देखील होऊ शकते म्हणून.
तेवढा कायदा सांगा ना, मराठी ओबीसी आरक्षणात आहेत म्हणून. हा, दुसऱ्या कायला पोंगाण्या वाजता पिपाण्या वाजायचं कोणी सांगितलं तुम्हाला? तिसऱ्याच आणि म्हणायचं मग पांढरे केस झाले तर आंदोलनाला. काय आंदोलन पांढरे केस झाले सांगा ना. मराठा समाजाच्या कायदेशीर सरकारी नोंदी सापडल्या त्यांना ओबीसी आरक्षणात घ्या, ते नाही सांगतायत का? ते नाही जमत.
पाटील, ते स्वतः असं म्हटलं की तुम्ही रावसाहेब दानवे आणि नारायण कुचे यांना गावात जाण्यापासून रोखता, मात्र एकीकडे राजेश टोपे असतील किंवा रोहित पवार असतील यांना तुम्ही गावामध्ये येऊ देता, त्यांचं स्वागत करता. मागच्या तुम्हाला ते एक महिन्याची शिक्षा देखील त्या गावामध्ये ज्यांना जाऊ दिलं जात नाही किंवा जे जाऊ देत नाहीत त्यांना झाली पाहिजे असं म्हणतात.
ये मग मी तिथंच येतो परत परत म्हणतात लय बोलत आहे, तिथंच येतात, त्याच ठिकाणी येत परत. माहिती तर काहीच नाही. मग पांढरे केस झाले ना आंदोलन झाले, काय पांढरे केस झाले, काय केले ते पांढरे केस? त्या रोहित पवारांची जागावरती यात्रा अडीली मराठ्यांनी, जागावर बंद केली. राजेश टोपेला मुळी टाकून दिली नाही मराठ्यांनी. काय माहिती आहे तुम्हाला? नारायण कुचे रोज फिरतात आमच्यासमोर, बोलवा त्यांना आमच्यासमोर. तुमच्या जातीचे आहेत म्हणून बोलता काय? जातीवाद कशाला करता? नारायण कुचे जात बघायला लागले का तुम्ही?
मराठ्यांना भरघोस लाभ मिळालेला आहे, त्यांना निधी देखील मिळतो आहे असं ते म्हटलेले आहे.
सारथी म्हणून.
दादा, सारथीच्या पोराचे काय आले? फक्त सारथीच्या पोराला एकदा प्रतिनिधी बंधू म्हणून विचार, काय आले? EWचं म्हणतात, आत्ता EWचे पोरं आझाद मैदानाला बसलेले. काय सांगता EWचं आम्हाला? आम्ही ते मागितलं का तुम्हाला? कोणी सांगितलं तुम्हाला द्यायचं? तुम्हाला घ्या ना ते EW ते घ्या, इथं आम्ही राहतो जरा थोडे दिवस, जा बरं तिकडं पलीकडं. नाही जमत ना. लोकांना ज्ञान शिकायला लागली. खायचं जे खायचं बी लोकांचंच, लोकांच्याच आरक्षणावर अतिक्रमण करायचं आणि स्वतःच कायदा सोडून भाषा करायची. मी अमुक करीन, मी तमुक करीन. काय करीन? आमचं आरक्षण आम्ही घेणार आहेत, काय करणार नाही कोणी. ओबीसी बांधव मराठा बांधव एक आहे, आम्ही गावखेड्यात राहू एकत्र.
नवीन नेता आमची लायकी काढतो, मात्र त्यांना हे माहीत नसेल की बहुजन मावळे जे होते ते शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये होते आणि ते त्यांची लायकी काढतायत, आणि ज्यांनी संविधान लिहिलं त्यांची ते लायकी काढतायत, आणि संत जे आहे त्यांची पण लायकी नाहीये का? म्हणजे असा एक प्रश्न विचारतायत की लायकी या विषयावरून.
नाही नाही, ते ते राज्यकर्त्यांच्या बद्दलचं होतं. ते ते मुद्दाम भरकट येणार आहेत, आम्हाला चांगलं माहिती. ते भरकट येणार त्यासाठी ते पांढरे झालेले जातात. हा, त्यांना काळं व्हायचं वाटतं परत डोक्याचे केस ते पांढरे यासाठी झालेले. लायकी देवांची त्यांनी काढली पंढरपूरची. जाती जाती तेढ निर्माण करायची कोरडी काठ्याची भाषा त्यांनी केली. हे असले धंदे आम्ही नाही करत. एकामेकाच्या जातीचं संविधान लिहिणाऱ्याबद्दल आम्हाला किती आदर आहे ते तुम्ही आम्हाला नका शिकू. हा, तुम्हाला किती आदर आहे आम्हाला माहिती. ज्या संविधानाच्या पदावर बसला तेच पायदळी तुडवायला लागलात तुम्ही. तसले गिन्यान आम्हाला नका शिकू. तुमचं तुम्ही शिकून घ्या काय शिकायचे गिन्यान तुम्हाला. तुम्ही किती काय आहेत आणि कसे आहेत आम्हाला चांगलं माहिती. ज्या महात्मा फुले साहेबांना आणि सावित्रीबाईंनी या देशाला राज्याला आदर्श दिला, ती एका कॉलेजला नाव नाही तुमच्या. तुम्ही आम्हाला काय ज्ञान शिकिता? स्वतःचे नावं टाकले तिथं. कायला लोकांना ज्ञान शिकिता? ज्ञान पाजळीत आणि म्हणा मी म्हातारा झालो आणि पांढरे केस झाले. कायला पांढरे केस झाले?